नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. जन्माष्टमीच्या दिवशी एकादशीसारखा उपवास केल्याने, म्हणजेच केवळ त्या दिवशी आपल्याला फक्त फलाहार करायचा आहे, 1000 एकादशी केल्याचे पुण्य प्राप्त होते. एकादशीच्या उपवासाने, फक्त एका उपवासाने आपल्याला 1000 एकादशी केल्याचे पुण्य प्राप्त होते. हा उपवास शुक्रवारी करावा आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच शनिवारी उपवास सोडावा. या दिवशी दिवसभरात तसेच रात्री जागरण इत्यादी करून केलेला जप, सेवा, उपासना चे फळ अनंतपटीने प्राप्त होते. 18 पुराणापैकी श्री भविष्य पुराणात असा उल्लेख येतो की जो कोणी जन्माष्टमीचे व्रत करतो त्यांना अकाली मृत्यू येत नाही. तसेच ज्या गर्भवती माता भगिनी भगवान कृष्णांच्या प्रित्यर्थ असलेले हे व्रत करतात त्यांच्या गर्भस्थ शिशुला भगवान कृष्णाद्वारे सुखी तथा सुआरोग्याचा आशीर्वाद प्राप्त होतो. जो कोणी श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत करतो तो त्याच्या मागील 100 जन्मातील पापापासून मुक्त होतो. शास्त्रामध्ये 4 रात्री विशेष पुण्य प्रदान करणारे आहेत. त्यामध्ये पहिली आहे महाशिवरात्रीची रात्र, दुसरी आहे होळीची रात्र, तिसरी आहे कृष्ण जन्माष्टमीची रात्र आणि चौथी आहे दीपावलीची रात्र. या विशेष रात्रींचे जप, तपश्चर्या आणि जागरण करणे खूप फायदेशीर आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या रात्रीला मोहरात्री म्हणतात. या रात्री जागृत राहून योगेश्वर श्रीकृष्णांचे ध्यान, नाम किंवा मंत्र जप केल्याने संसाराच्या मोहमायेतून मुक्ती मिळते. जन्माष्टमी हे व्रत व्रतराज आहे, त्यामुळे त्याचे पालन केले पाहिजे. जन्माष्टमीचे व्रत हे अवश्य सगळ्यांनी केले पाहिजे. त्याचे खूप फायदे आहेत. यामुळे 7 जन्मांची पाप ताप दूर होतात. जन्माष्टमी हा एक तर उत्सव आहे, दुसरा मोठा सण आहे, तिसरा हे महान व्रत, उपवास आणि पवित्र दिवस आहे. जन्माष्टमीच्या दिवसाचा महिमा वायुपुराण आणि इतर अनेक ग्रंथामध्ये लिहिलेला आहे. जो जन्माष्टमीच्या रात्री सणापूर्वी अन्न खातो तो नराधम आहे असे सुद्धा वर्णन येते की जो उपवास करतो, जप करतो, ध्यान करतो आणि मग नंतर जेवतो, म्हणजेच दुसऱ्या दिवशी उपवास सोडतो, तो त्याच्या कुटुंबाच्या 21 पिढ्या तारून नेतो आणि तो व्यक्ती ईश्वराच्या निराकार किंवा साकार तत्वात प्राप्त करण्याच्या क्षमतेच्या दिशेने खूप पुढे जातो. याचा अर्थ असा नाही की उपवासाचा महिमा ऐकून मधुमेह असणाऱ्या किंवा अशक्त लोकांनीही संपूर्ण उपवास ठेवावा. लहान मुले, अशक्त व वृद्ध यांनी काही फळे वगैरे सोयीनुसार खावीत. शरीर मनाने व्रत करावे. जन्माष्टमीच्या दिवशी केलेल्या नामजपाचे अनंत फल प्राप्त होते. त्यातही जन्माष्टमीची संपूर्ण रात्र जागून जप आणि ध्यान करण्याचे विशेष महत्त्व आहे. जो क्लीम कृष्णाय नम मंत्र आणि गुरुमंत्राचा थोडा वेळ जप करेल त्याचे त्रिताप नष्ट होतात. भविष्य पुराणानुसार जन्माष्टमीचे व्रत जगामध्ये सुख, शांती आणि सजीवांना रोगमुक्ती जीवन देते.
अकाली मृत्यू टळते, गर्भपाताच्या त्रासापासून वाचवते आणि दुर्दैव आणि कलह दूर करते. त्यामुळे कृष्ण जन्माष्टमीचा उपवास अवश्य सर्वांनी करावा. तर त्या दिवशी कोणती सेवा आपण केली पाहिजे? तर या दिवशी कोणती सेवा आपण केली पाहिजे? तर या दिवशी आपण रात्री ठीक 12:39 वाजता श्रीकृष्णाचा जन्मोत्सव साजरा करावा. एका छोट्या पाळण्यात श्री बाळकृष्णाची मूर्ती ठेवावी, पाळणा म्हणावा. सकाळी तुम्ही श्रीकृष्ण बाळाच्या मूर्तीवर तुम्ही अभिषेक घालून घ्यायचा आहे पंचामृताने. अभिषेक घालत असताना पुरुष सूक्त आणि श्री सूक्त म्हणत म्हणत तुम्ही अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर बाळकृष्णाला छान अशी वस्त्रे अर्पण करा, म्हणजे छान अशी वस्त्रे घाला, अत्तर लावा, फूल, गंध, अक्षदा सर्व काही बाळकृष्णाला अर्पण करा, तुळशीपत्र अर्पण करा. बाळकृष्णाला या दिवशी मोरपीस तुम्ही अर्पण करा. या दिवशी मोरपिसाची तुम्ही खरेदी करा. मोरपीस हे अत्यंत शुभ असे असते. मोरपीस हे वास्तुशास्त्रामध्ये सुख, समृद्धी आणि समाधानचे प्रतीक आहे. तर घरामध्ये सुख समृद्धी नांदावी यासाठी तुम्ही मोरपीस खरेदी करा. आणि श्रीकृष्ण भगवान ही मोरपीस हे आपल्या मुकुटमध्ये धारण करतात. तर या दिवशी मोरपीस घरामध्ये तुम्ही आणा आणि बाळकृष्णाच्या मूर्तीला ते अर्पण करा. त्यांच्या मुकुटामध्ये तुम्ही ठेवू शकता किंवा त्यांच्या चरणी तुम्ही ते अर्पण करा. या दिवशी मोरपिसाची तुम्ही खरेदी अवश्य करा. तर या दिवशी कुठल्या सेवा आपल्याला करायच्या आहेत? रात्री ठीक 12:39 श्रीकृष्णांचा जन्मोत्सव साजरा करावा. एका छोट्या पाळण्यात श्री बाळकृष्णाची मूर्ती ठेवावी व पाळणा म्हणावा. सायंकाळी 6:30च्या आरतीनंतर सगळ्यांनी कूट प्रश्न, खेळ, भगवान श्रीकृष्णाच्या जीवनातील वेगवेगळे प्रसंग व श्री भगवद्गीतेचा 15वा अध्याय व गीतेची 18 नावे वाचन करायचे आहे. रात्री 12:39 जन्मोत्सव साजरा करून सुंठ खडीसाखरेचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. दुसऱ्या दिवशी गोपाळकाल्याचा नैवेद्यही घरामध्ये दाखवायचा आहे बाळकृष्णाला. श्रीकृष्णाचा मंत्र एक माळ आपल्याला जपायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, क्ली कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा. क्ली कृष्णाय गोविंदाय गोपीजन वल्लभाय स्वाहा हा मंत्र आपल्याला एक माळ जपायचा आहे. त्यानंतर श्रीकृष्ण किलकम सुद्धा या दिवशी वाचायचा आहे. ही सगळी सेवा आपल्याला जन्माष्टमीच्या दिवशी करायची आहे. शनिवारी आपल्याला उपवास सोडायचा आहे. अशा प्रकारे जन्माष्टमी आपल्याला साजरी करायची आहे. जन्माष्टमीच्या दिवशी या सेवा आपल्याला करायच्या आहेत. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.